ह्या ठिकाणी साहेब आपल्यातून सोडून गेले. हे आजचं भाषण म्हणजे काळाचं भाषण म्हणल्यासारखं आहे, नाराजीचं भाषण आहे. कारण गेल्या 40 वर्षापासून बघितलं असताना साहेबांनी संविधान कसं बनवायचं, कसं सांभाळायचं, कसं कार्य करायचं हे आपल्याला अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून दिलेलं आहे. चव्हाण साहेब 2.5 वर्षापासून चर्चा होती, साहेबाला पक्ष सोडावा लागणार, साहेबाला पक्ष सोडायला लावणार, साहेब पक्ष सोडणार नाही, पक्षाला साहेबाला पक्ष सोडायला लागणार, हे असं ऐकण्यात होतं. तर साहेबावर काहीतरी संकट असत, काहीतरी अडचण असत. एवढा नांदेड जिल्हा, एवढा महाराष्ट्र त्याच्या नावाने गाजतो. कारण तुमच्या शुभेच्छा मी आमदार झाले, पण हे सगळं प्रत्यक्षापासून माहीत झालेलं आहे. पण एक ना एक दिवस भाजपवाल्यांनी कूटनीतीनं साहेबाला पक्ष सोडायला लावला. साहेबांनी अद्यापही पक्ष सोडला नाही. तर माझे एवढंच म्हणणं आहे, वाडी कधी कोणी असो ते आपला जीवन राहायला पाहिजे, वाड्या आपला पाहिजे, तो वाड्या जिवंत राहायला पाहिजे. साहेब तुम्ही ज्या पक्षात गेलात त्या पक्षात आमच्या पण आम्ही तुमचेच कार्यकर्ते, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देता, पण आमच्या संघ कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांचे विचार आहेत, त्या विचारावर आम्ही काँग्रेसचे काम करायला आज आम्ही सगळेजण या ठिकाणी तयार. कारण तुम्ही आम्हाला कधी बोलून घेतले नाही, तुम्ही आमची कधी बैठक घेतली नाही. अरे आंबडे, मला असं सांगायचं, तुझे विचार काय? आंबडे तुला आमच्या हनुमंतराव बेटवलेकर साहेब म्हणजे भावीला सुद्धा माहित नसेल काय करायचं. एक त्यागी माणूस, पण तो माणूस संविधानिक आहे, मात्र संविधानाला कधी होणार नाही. बेटवलेकर साहेब त्या पक्षात असले ते आपल्या सगळ्यांना सांभाळून घेते, आटीदाटीचं राजकारण करणार नाही, खालवरचं राजकारण करणार नाही, ते नांदेड जिल्ह्याचा विकास करते. आतापर्यंत गेला तर त्यांनी सगळा विकासच केलेला आहे. बघितलं असताना मागल्या 70 वर्षात कुठलाही पक्ष नांदेडचा विकास केला असेल तर मी ठामपणे सांगतो, काँग्रेस पक्षाने आणि चव्हाण साहेबांनीच केला असेल. महाराष्ट्रात मोठे धरणं असो, रेल्वेचा स्टेशन, रेल्वेचा धरण असो, मोठमोठे आपल्या जिल्ह्यात आलेले औरंगाबादचे सर्व विभागीय ऑफिस असो, एक कोणताही विचार असो, एक दर्जेदार साहेबांनी काम केलेलं आहे. आज ते पक्षात गेले, त्यांनी बोलला संघ एक सुद्धा स्वतः हे सुद्धा गेलं नाही. एक अमर भाऊ सुद्धा मागे लागून गेले असतील, अमर भाऊला विचार म्हणले असतील, अमर सुद्धा मागे लागून गेला असं माझ्या अपेक्षा आहे. पण त्यांनी आपल्याला कोणालाही घेऊन गेले नाही. साहेबांची एवढी नांदेड जिल्ह्याकरता इमानदारी आहे. पण काँग्रेसचा 18 पगडाचा पक्ष आहे, सगळ्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे आणि आपल्याला पक्ष घेऊन जाण्याकरता आपण कोण्या पक्षात राहू, पण नांदेडचा नेता म्हणून आपण अशोकराव चव्हाण साहेबांना म्हणजे मी माझं ठाकूर चाहे मी काँग्रेस पक्षात पक्ष सोडणार नाही, पण खरा नांदेड जिल्ह्याचा नेता कोण होता म्हणलं तर अशोकराव चव्हाण साहेब होते. मी तर सांगणार चांगलंच काम करणार सांगतो. त्यामुळं आज खरोखर या ठिकाणी सगळ्यांची नाराजी मोकळी झालेली आहे. भेट आणि वाच करा. साहेबांनी आपल्या एकाही कार्यकर्त्याला घेऊन गेलं नाही, सगळ्यांना आपल्याला एका ह्या ठिकाणी ठेवलेलं, एका जागी ठेवलेलं आहे. आपले जिल्हाध्यक्ष गोविंदराव सुद्धा आपल्या संघ आहे आणि औरंगाबादहून नाना पटोलेंनी जे आपल्या निरीक्षण पाठवलं आहे त्यांचे सुद्धा या ठिकाणी विचार ऐकून घ्या. आणि जे काही आता सोनकांबळे साहेबांनी सांगितलं, त्यांनी आपले काय विचार सांगतील. साहेबांनी तिकीट दिलं, 17 जिल्ह्यात तिकीट दिलं, काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं, त्याच्यापेक्षा जास्त परिश्रम माझ्या दक्षिण मतदारसंघातल्या लोकांनी घेतले. मला त्याचा सुद्धा विचार करावा लागला, त्याच्या सुद्धा मी जास्त करून त्याच्या बाजूने राहील. आणि त्या बाजून साहेबांना म्हणाल, साहेब आम्ही काँग्रेस पक्षात असलो तरी तुम्ही आतापर्यंत सर्व पक्षांना निधी देत राहिला, त्यातली निधी सगळ्यांना देत जा. जे भारतीय जनता पार्टीने केलं ते तुम्ही करत जाऊ नका. आणि सगळ्यांना माझी एवढीच विनंती आहे, साहेबांचे कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांचे विचार आपल्या संघात आणि आपण जर त्या विचाराला घेऊन प्रसंग चालला तर आपल्याला भविष्यात कधीही कमी पडणार नाही. आणि साहेबांचे विचार घेतला तर आपल्या नांदेड जिल्ह्याचा खासदार सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. आहे सोनकांबळे साहेबांनी सांगितलं, आता मोठी जिम्मेदारी आहे, नांदेड जिल्हा दक्षिण उत्तर इथे या ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहोत, पण सगळ्या गोष्टी करता जे विचार करायचा, जे काही पक्षाचे पाऊल उचलायचे ते तुम्हाला सगळ्यांना घेऊनच पाऊल उचलतो. आणि पुढे आमचे जिल्हाध्यक्ष नागेलकर साहेब सांगतील त्याचेच आदेश आम्ही बाळगू, दुसरं कोणाचे आदेश बाळगणार नाही, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.